घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती VITA परिसरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याला माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण केले व सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले. यावेळी सदाभाऊ म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आजच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रात मार्गदर्शक व अनमोल आहे. प्रत्येक व्यक्तीला सामाजिक न्यायाच्या प्रवाहात आणण्यासाठीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष उभ्या भारताने पाहिलाय. शोषित, कामगार, पीडित, शेतकरी, महिला अशा प्रत्येक घटकाला न्याय देण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यशस्वी ठरलेत. जगातील आदर्श राज्यघटना निर्माण करून खऱ्या अर्थाने भारतामध्ये लोकशाहीची पाळेमुळे मजबूत केलेत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांची जयंती आपल्या सर्वांच्यासाठी आनंदाचा व उत्साहाचा दिवस आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी आपल्या मनोगतात बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला संविधान देऊन सर्व स्तरातील लोकांना हक्क मिळवून दिला. अशा थोर व्यक्तिमत्वाच्या जयंतीच्या दिनीच अभिवादन न करता त्यांना प्रत्येक दिवशी स्मरण करून प्रत्येक लोकप्रतिनिधींनी, अधिकाऱ्यांनी समाजातील सर्व स्तरातील लोकांना सेवा व हक्क मिळवून दिले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने जयंती साजरी होईल, असे मत व्यक्त केले. यावेळी तहसीलदार योगेश टोंपे, भरत कांबळे, माजी नगरसेवक विश्वास कांबळे, माजी नगरसेवक संजय कांबळे, माजी सभापती अजित साबळे, बाळासाहेब मेटकरी, रोहन कांबळे, RPI तालुका अध्यक्ष नवनीत लोंढे, सुनील लोंढे, जितेंद्र कांबळे, सुमित भंडारे, राहुल भंडारे, नंदू भंडारे, अनिल कांबळे, उत्तम कांबळे, सौरभ भिंगारदेवे, रुद्राप्पा साबळे, एकनाथ भोसले, राजेंद्र कांबळे, केशव कांबळे, जयंत साबळे, बळवंत कांबळे, गोजीर कांबळे, सूरजदादा कांबळे याचबरोबर VITA शहर व तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.